अय नमस्कार मित्रांनो, नमस्कार. माझ्या हातात काय आहे बरं का बरं? लय मोठं आहे, लय मोठं आहे, पण गिफ्ट आहे. काय असेल वळखा बरं का. हो का, शॉर्टकट मध्ये धावती, पुन्हा शॉर्टकट मध्ये धावती, पुन्हा शॉर्टकट मध्ये धावती. आता ह्याच्यावरचं नाव उपर दिसतंय का तुम्हाला? नाव बघा, श्री नाईक बाबा प्रसन्न, नाईक बा प्रसन्न. मोबाईल नंबर आहे इथं, कोमल ज्वेलर. आता कळलं का, ज्वेलर मधनं आहे. मग चांदीचं आहे का सोन्याचं आहे? आपण उघडून बघूया का? बघूया का? बघूया बरं का आपण उघडून. कोमल ज्वेलर्स म्हणजे त्या दादाचं नाव माहित आहे का तुम्हाला? श्रीकांत दादा पवार. कोमल ज्वेलर म्हणून दिघंचीच्या पेटाला दुकान आहे ज्वेलरचं. वा, म्हणजे ज्वेलर म्हणजे काय, सोनं चांदीचं असणार आहे तिथं. तर त्या दादानी आपल्याला गिफ्ट दिलंय, म्हणजे मला, आपल्याला सगळ्यात नाही एवढं, माझ्या एकटीत आहे. बघायचं आपण इथं बी आहे बघा, अहो, दिघंची मेन रोड, दिघंची पवार बंधू भिंगेवाडीकर, त्यांचं गाव आहे भिंगवाडी, तिथला इथं. ह्यात बघा आता काय आहे बरं का. कसं वाटलं गिफ्ट? छान आहे का? तर म्हणचाल पूनम ताईच्या कानात आहे ना अजून कशालाही. माझ्या कानातल्या तुम्हाला सगळ्याला माहिती रिंगा होत्या, होत्या का नाही? पण मी ती काढून ठेवल्या, कान खाली यायला लागलं म्हणून. आणि हे हाय बँटेक्स आहे व, आपण कुठे एवढी मोठी माणसं आहे. पर दादानी बघा हो काही आपल्याला गिफ्ट दिलं. डिझाईन कशी आहे कमेंट मध्ये सांगा. छान आहे, छान आहे डिझाईन. आणि मी गेली नाही, आमचं मिस्टर गेलत कारभारी व डिगीजीला, मग त्यांच्या जवळ दिलं ही. नाही पटलं तर अजून बदलून आणू म्हणले ते. पण तसं नसतं, मन मोडायचं नाही कुणाचं. आपल्याला पटलंय बरं का हे. ए आरसा फोडू नको. हा बघा
अगं दोन ग्रॅम दिलं की तुला कोण द्यायला लागलं?
खरंच की आव. आणि ते पण सोनं
सोनं, सोनं आहे, सोनं प्युअर सोनं आहे. हाय काय?
हाय ना.
हा,
ह्यात आणि ह्यात काय फरक आहे?
अगं ते डुप्लिकेट झालं.
झालं काय?
हा,
नाही पण छान आहे बरं का ही, मला लय आवडलंय बघा.
फादर सुद्धा नटून गेलं की तुझं
वय वय माझं फादर आहे ती का नाही तर
फादर.
फादर आणि फार्मर मध्ये फरक आहे बरं का.
मग काय
हम्म
न आईला नटली का नाही मग आज?
नटली गे परी घातलं नाही म्या,
आईला तुलाच कशी काय गिफ्ट आहे सगळी ग?
तुम्हालाच येत होती. तिकडं तिकडं बुटवाली.
बुटवाली कशी करायला लागली इकडे तोपर्यंत देत.
आम्हाला कोण देत नाही, घरची बी आणत नाही ते, बाहेरची बी देत नाही ती. आम्ही हाय स्वयंपाक करायचा, घालायचा, खायचं, एवढ्यावरच आहे आम्ही. आणि वाटा वाटा बोलायचं.
<laughs>
आम्ही किती बोललो काय केलं तर आम्हाला कोण आणत नाही.
बघ तुझ्या जावला गिफ्ट यायला लागली
असू द्या, ती नशीबवान आहे, मी कशी एवढी नशीबवान नाही.
म्हणून.
अगे ताई, अशी म्हण की जावला दिलं काय, मला दिलं काय, माझी खुशी म्हणायचं असतं.
माझी खुशी आहेच का, पण मला काय माझ्या होय घडी मोडायला कानात घालून बघितलं, मला म्हणली नाही मित्रांनो घडी मोड.
अगं घडी मोड आहे. ऐ
माझ्या ध्यानात राहतो मी दोहात घातलं पण तेवढं घातलं म्हणायचं ना आधी.
ऐ किती कानात घातलं मम्या? फिरकी लावली का मम्या?
अय ताया धर घाल म्हण, हे हो ना माझ्यापासून.
अगं कसं दिसतंय बघितलं ग.
मग मला म्हणायचं मग तुझ्या कानात कसं दिसतं?
आता उद्याच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला हिच्याच कानात दिसणार.
आता नाही, मी घालतच नाही.
कशी घालत नाही मी बी बघते.
नाही मीच घालतच नाही जा.
ऐ कशी घालत नाही मी बी बघते.
अगं पण एवढं का झालंय रागाला तुला जायला?
मला तशी खुणावते यार.
आता काय हुलवलं व?
गिफ्ट दिलं दुसऱ्याने, तुझं रागाला जायचं काय कारण आहे?
मला घाल म्हणली नाही,
ऐ तुम्ही काय का म्हणना, उद्या तुम्हाला हिच्याच कानात दिसणार.
मी घालतच नाही.
ही माझ्या घाल ना.
उद्या माझ्या कानात दिसणार नाही.
ऐ तुम्ही दिसतंय काना सगळं बांधून टाकीन मी.
अगं काय एवढं त्याला मागे लागायचं आहे?
मला मस्त असं लय मी हा माग लागायचंय. मग मी काय तुमच्या माझ्या माग लागा म्हणते मी. हा बायकोचीच काढ येणार.
तुझ्या मागे लागाय कोणाला वेळ हाया येड्या का दिलं?
हा येड्या ए हो तिकडे, हो तिकडे.
अगं घरात कोणाला तर गिफ्ट आलंय, आनंद राहावं असलं काय नाही.
हा गिफ्ट येणार की बा मला कोण मी एवढे नशीबवान आहे बे मला गिफ्ट द्यायला.
अगं बरं जाऊ दे.
बुट ए उलटाना भाकरी माझी करा.
आता यात नश नशिबाचा काय आहे संबंध? नशिबाचा ह्यात काय संबंध आहे? नशीब नशीब करती या भाकरी नीट थाप.
थापून नाही थापत तुम्हाला काय करायचं आहे?
आईला दुसऱ्याने गिफ्ट दिलेलं सुद्धा तुला अगं त्यात बघवना झालं या.
मला बघवायचं काय, उलट मला आनंद झाला. पण जावं मोठेपणा किती हवा, मला घालाय दिलं नाही.
अगं त्या दादान जर व्हिडिओ बघितला तर ह्यांची भांडणं लागली म्हणून दुसरं सुद्धा दिलं तुला गिफ्ट, टेन्शन घेऊ नको.
वय दादा मला द्यायच्या देवी पूनम दा ताईला निलेश दादाला अंगठी देते रे, मला कोण देत या?
मला अंगठी दिली ती गिफ्ट बघ ही ते
अगं
हा मंत्र म्हणजे तुम्हाला अंगठी दिली, मला कशाला, मला एकाद आणली दिरान आपली.
हात हातात हातातली
हा बरं आणली ना
आणली ना तुला एकात.
वाय वाय बुटाला मस्त आता महिना झाला बोंबाल ते, पण कोणाच आलं ना मला. उलटाना भाकरी होती काय माझ्या हाताने उलाटलं मी.
ते उलाटलं का? कसं उलाटलं हो?
आईला जळायला लागली बरं का तुझ्या आधी.
मग होला दादा
ए, जळू द्या मरू द्या, पण दूर काय निघत नाही. अहो इथं जावाय आपली.
होय आता गडबड होला माझ्यापासून.
ए, पीठ खाऊ नको
मगाच म्हणायचं ताय धर घाल म्हणून.
ए ए ती कायमस्वरूपी तिलाच देऊन टाक गिफ्ट,
बया ताय.
नाही मला घ्यायचंच नाही आता.
ए धर तुलाच,
ए हो तिकडे,
देऊन टाक.
ए धर तुलाच.
एवढे मोठे म्हणायचे आहेस तू.
दे ग, दे सगळंच दे तिला.
नाही सगळं नको मला, नकोच मला.
काय कोणी तर गाठलं झालं की
हे नाही कोणी बी घालू नये मला नको.
ए फेकू नको, गिफ्ट आहे.
फेको नको, फेकाय नसतंय.
गिफ्ट आहे.
हम्म
तू पीठ कापली.
अगं कोणी बी घाल, तू घाल जाऊ दे मरू दे.
नाही मी घालत नाही.
घाल म्हणलं का तुझं नखरा असं असते बघ.
हा मी माझ्या हिमतीने घेईल.
अगं बया,
मला कवा जन्मात भेटल तेव्हा भेटल.
अगं बया,
घाल
मी आता उद्यापासून कामाला जायचं दोनशे रुपये.
घाल म्हणलं का तू लय फेफार दिसत मग तशी.
दोनशे रुपयानं का व्हायचं बा?
हा होईल माझं जन्मेपर्यंत होईल की मरेपर्यंत.
आणि भाकरी कोण करायचं?
तू करून घाल की मला.
मी करून तुला घालायची तू कमवायचीच बी.
अगं बाकरी मी सांगतोय तसं कर, ते गिफ्ट आलेलं तायला दे,
देऊ
नाही मी घेत आता, मी घेत नाही आता.
घे घे, नाटक करू नको.
नाही नाही नाटक काय तुमचं असले भाषा मला पटत नाही. मग तुम्ही म्हणायचं हा एकाच घेऊन नेतो मी मग माझ्या ताईला.
काय बाई ग ताय, परिस्थिती आपली कंची चालली आता.
वय वय असू दे का बस.
बुट आणाय पैसा नाही तर ताय, मग एवढं कानातलं येईल का?
वय बुट आणायला पैसे नसते मोबाईलात पैसे ठेवतात, बुट आणायला पैसे नसतो
आग अग पर मी
अग सकाळी मी भाऊजीने वापरलेले वापरलेले फटकी चप्पल घालून गेली जुंधळ काढाय,
बे.
मी काय
मुलकाचं काट टोचलं.
घरातलं बूट घालायचं मग तुला काय नको म्हणले काय?
मी काय म्हणतो, आग आग मी कालवा करू
तुला वाटतं कुठं जाता येतं मला घालावं? पोरगी पीठ खाते या आता दळून आणलं या.
कालवा कालवा करू नको का, ऐकून की शांतपणे
अगं बाई ऐक किती राहतो जरा,
ए आता दोघं बी उठा आणि तिकडे जावा.
सांगतो तसं कर. हे तुला गिफ्ट
मी काय घेत नाही उगा भाऊजी, ती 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 करू नका. मी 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 काहीच करत नाही.
अगं तिचं तिनं दिलंय ना तू, तुला घे,
मला मला काय नको, हा, काय नको.
ऐकून सुद्धा घ्यायच्या मनस्थितीत नाही बिचारी.
तुला घे ग.
हा मी काय माझ्या मनात लय येडी आहे, मी शाणे शाणे हाय, येडीच येडीच आहे. कालवा करू नका उगा.
अगं पोरीन पीठ पीठ खाल्लं तकडं
खाऊ द्या, दळून आणलंय आता.
भाकरी भाजा नका वाचाना, ह्यो काय बसलं तितकी मैदान इथं
<laughs>
भाकरी थापाय कोण येतंय का?
देऊन टाक तिला ते गिफ्ट.
नाही मी घेतच नाही, नाही घेत,
घाल घालू तुझ्या ना
दुखतंय.
काय घेतच नाही मी.
पूनम ताईच्या नावानं पूजा ताईला घालवते, घालून घे.
हा नको नको,
कोणी तर घरात घातलं मी घालूच की.
ए, पूनम आणि पूजा नावात काय फरक आहे तुम्ही सांगा आता.
हा
फरक नाही प ज आणि प न म हा असं आहे.
अगं मी मी घाल म्हणतोय म्हणून घाल.
फक्त एका तीन अक्षर एका दोन अक्षर.
मग तीन लय लांबली होती, आपण शॉर्टकट घेऊया.
नाही नाही हा नाही मी घेत नाही, मी शॉर्टकटच घेत नाही.
काय अगं घाल ग,
नाही म्हणलं भाऊजी उगा कालवा करू नका, आधी बुट आणा.
बूट आणतो गिफ्ट घालतोय तुला.
नाही नाही माझ्या पसंतीने बुट आणा, मला गिफ्ट नकोय तिला. अय मित्रांनो, त्या मा त्या काय म्हणते ते का ना दादानं गिफ्ट दिलं की मला आवडलं बरं का, माझ्या मनाजोगे बी झालं.
दादा
कोणाला तिला देऊ नाही तर मला देऊ, पण मला कशाचा राग आला सांगू का? हिचा राग आला मला. त्या दादाचं काय नाही, कोणाला तर दिलं तर घरातच आलं आमच्या, कुठं जायचंय बाहेर.
अय मित्रांनो, अव आल्या आल्या पहिले हिच्या हातात होत.
मग तो पिन अग अगं तो पिन तिच्या कानात घालायचं पर्यंत तो पिन कशाला काय?
हा आताच अजून दिसतंय का?
हा
अहो कुठं घातलंय मी?
थोडं लावून तर बघितलंच ना
मग वरण लावला, अहो फिरकी लावली ना या, तुम्ही बी झाला तिलाच मिळाव.
वरलं. अगं पर ही आधीच राग आली तुला माहित आहे ना,
काय माहिती, आम्हाला वाटलं होतं तुमच्यावर तेवढी येते, माझ्या वीर वाटलं नव्हतं मला.
दे तिला घाला दे.
मी सांच्याला तीच भाकरीला बसली, सांच्याला तिच्या कानात घालून मी काढून ठेवलं असतं का?
झोपल्यावर घालतं का मित्रांनो कोण?
बरं उद्या उद्यापासून तिला घालायचे.
आता उद्यापासून आम्ही घालत. मला पहिल्यांदा आणल्या आणल्या कानात पाहिजे होतं.
आव मला जर घालायचं असतं तर मी घालूनच ठेवलं असतं.
तर बिचाऱ्याने ही जर बघितलं ना ती बिचार म्हणाल.
अहो दादा तुम्ही बघितलं माझा काय राग मानून घेऊ नका, तुमच्यावर राग आला नाही, ह्या जावं तेवढी राग आलाय बघा. मी तुम्ही दिला आमच्या घरात आलं, मला काय टेन्शन नाही तेवढं बरं का. का तिनं घातलं आणि म्या घातलं काय मला बी याचं काय नाही, पण हिचा लय राग आला.
बघ मग
हिनं म्हणायचं का नाही ताय तू घाल म्हणून.
ए बाई, ही भाकरीत बनवून खा.
तू खा.
बर माझं येऊ देऊ नको. मी भांडणापासून लय चार हात लांब आहे मित्रांनो.
ए ताट आला रे भाकरी, ए ताट भाकरी
तिकडं जाऊ द्या, पर माझ्यावर राग आली नको म्हणून तिला कमेंट मध्ये सांगा चुकलं, माफी मागते तुमची.
माझ्या पाया पड माझ्या, तिथं नाही हा पड.
बर हिजा हिजा पडते.
आयुष्यमान अशीच ना, आणि मला काय सकट देऊ नको. तरी भाकरने तेवढी खापली.
बर जाऊ द्या, कसं हिला तुम्हाला सभा माहित आहे, भूतासाठी इतक्या दिवस रुसून आहे, आता कानाच्या दिवसासाठी किती दिवस रुसती या बघू आता आपण. बाय.